अक्षय तृतीया हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी शुभ कार्य केली जातात. हिंदू दिनदर्शिकेनुसार अक्षय तृतीया दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येते. यावर्षी दहा मे दोन हजार चोवीस रोजी अक्षय तृतीया येत आहे. त्याची शुभ वेळ, महत्त्व आणि उत्सव साजरा करण्यामागचे कारण आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवरही क्लिक करा आणि ऑल सिलेक्ट करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर अक्षय तृतीयेचे महत्त्व नेमके काय आहे? तर अक्षय तृतीया हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी कपडे, सोन्या चांदीचे दागिने, गाडी, घर, मालमत्ता इत्यादी खरेदी करणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी धार्मिक कार्यासोबत दान केल्याने शुभ फळ मिळते, तसेच संपत्तीत वाढ होते. अक्षय तृतीया साजरी करण्यामागे काही महत्त्वाची कारणे आहेत. ती कारणे आता आपण पाहूयात. पहिल्या पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार भगवान परशुराम यांचा जन्म झाला होता. म्हणूनच हा दिवस अक्षय तृतीया म्हणून साजरा केला जातो. यासोबतच या दिवशी परशुरामाची जयंती म्हणूनही साजरा केला जातो. दुसऱ्या मान्यतेनुसार या दिवशी भगीरथच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होऊन गंगादेवी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली. तिसऱ्या मान्यतेनुसार माता अन्नपूर्णाचाही जन्म याच दिवशी झाला होता. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी स्वयंपाकघर आणि अन्नधान्याची पूजा करण्यासोबतच भुकेल्यांना अन्नदान करावे असे सांगितले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान शंकरांना महालक्ष्मीची पूजा करण्यासाठी कुबेराची पूजा करण्यास सांगितले होते. या कारणास्तव अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्यास शुभ फळ मिळते. महर्षी वेदव्यास यांनी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर महाभारताचे लेखन सुरू केले. या ग्रंथात श्री भगवद्गीता देखील समाविष्ट आहे. असे मानले जाते की या दिवशी गीतेच्या अठराव्या अध्यायाचे पठण केले पाहिजे. नर नारायण देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी अवतरले असे मानले जाते, म्हणूनच ते शुभ मानले जाते. महाभारतानुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णाने पांडवांना त्यांच्या वनवासात अक्षय पात्र दिले होते. अक्षय पात्र कधीच रिकामे नसते, ते नेहमी अन्नाने भरलेले असते, ज्यातून पांडवांना अन्न मिळत असे. अशी अक्षय संपन्नता आपल्याही आयुष्यात यावी आणि आपल्याला अपेक्षित असलेला आनंद अक्षयपणे टिकून राहावा यासाठी अक्षय तृतीया लक्ष्मीपूजा करून साजरी केली जाते. ज्योतिषांच्या मते यावर्षी अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त दहा मेला सकाळी चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे अकरा मेला पहाटे दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी संपेल.
या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत आहे. या काळात तुम्ही संपत्तीची देवी लक्ष्मीची प्रार्थना करू शकता आणि सुख, समृद्धी आणि संपत्तीत वाढ करण्याची कामना करू शकता. अक्षय तृतीयेला अखाती तीज असेही म्हणतात. अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारे, म्हणजेच कधीही न संपणारे होय. सौर ऊर्जा म्हणजेच सूर्यापासून मिळणारी ऊर्जा अक्षय मानली गेली आहे. त्याचप्रमाणे जल, वायू, अग्नी, तेज, पृथ्वी ही पंचमहाभूते अक्षय मानली गेली आहेत. एखाद्या नवीन कामाची सुरुवात अक्षय तृतीयेपासून केली तर या तिथीला सुरू झालेले काम किंवा केलेले काम अक्षय राहते अशी मान्यता आहे. अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारे, म्हणजेच कधीही न संपणारे होय. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला असे सांगितले होते की या तिथीस केलेले दान व हवन क्षयाला जात नाही, म्हणून ही तिथी अक्षय मानली गेली आहे. देव आणि पूर्वज यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय होते. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करेल तो सर्व पापांपासून मुक्त होतो अशी मान्यता आहे. वैशाख महिना हा अत्यंत उष्ण असतो, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या निमित्ताने मातीचे माठ किंवा रांजण दान करावे. मातीच्या माठातील पाणी आरोग्यासाठी उत्तम असते. तसेच फळांचा राजा आंबा प्रामुख्याने अक्षय तृतीयेपासून खाण्यास सुरुवात होते. अक्षय तृतीयेला केलेले नामस्मरण किंवा मंत्रपठण अखंड टिकून राहते अशी मान्यता आहे. या दिवसापासून चार धाम मानल्या गेलेल्या बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्रीची द्वारे खुली केली जातात. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी केलेल्या पूजेमुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. तर नेमकी पूजा या दिवशी कशी करावी? तर या दिवशी शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठावे. ब्रह्ममुहूर्तावर उठणे शक्य नसल्यास शक्य होईल तितक्या लवकर या दिवशी उठावे. त्यानंतर स्नान करावे. एका चौरंगावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची प्रतिके ठेवावीत. पंचामृताचा अभिषेक करावा. तसेच स्वच्छ पाण्याचा अभिषेक करावा. देवतांना हळद कुंकू वाहावे. फुले अर्पण करावीत. तुळशीची पाने आवर्जून वाहावीत. धूप दीप नैवेद्य दाखवून आरती करावी. घरातील सदस्यांना प्रसाद वाटून पूजेची सांगता करावी. यथाशक्ती दान द्यावे. या दिवशी शक्य असल्यास तुम्ही सत्यनारायणची कथा वाचू शकता किंवा गीतेचा अठरावा अध्याय तरी नक्की वाचावा. त्याचप्रमाणे तुम्ही भगवान विष्णूसाठी विष्णू सहस्रनाम वाचू शकता आणि माता लक्ष्मीसाठी श्री सुक्तम याचे पठण करावे. तर कशी वाटली तुम्हाला ही सर्व माहिती हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद. येणाऱ्या अक्षय तृतीयेच्या तुम्हाला खूप खूप मंगलमय शुभेच्छा.